नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात बदलाबाबत सरकारने दिले उत्तर. पहा रिटायरमेंट एज बदल आजची लेटेस्ट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने नोकर भरती, भत्ते आणि इतर सेवा शर्तीप्रमाणे निवृत्तीविषयी ठराविक नियम लागू केले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून निवृत्ती वयामध्ये बदल करण्याची मागणी होत होती. केंद्र सरकारही या मुद्द्यावर विचार करत होती. अखेर सरकारने आपला निर्णय जाहीर केला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयासंदर्भातील संभ्रम दूर झाला आहे. केंद्रीय मंत्र्यांचा राज्यसभेत खुलासा. मित्रांनो, केंद्र सरकारने राज्यसभेत लिखित उत्तर देऊन निवृत्ती वयासंबंधी सरकारचे धोरण स्पष्ट केले आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी माहिती देताना सांगितले की कोणताही कर्मचारी समयपूर्वी निवृत्ती व्ही आर एस घेऊ इच्छित असेल तर त्यासाठी ठराविक नियम आणि प्रक्रिया निश्चित केली जात आहे. जे कर्मचारी हे नियम पूर्ण करतील त्यांना समयपूर्व निवृत्तीचा पर्याय उपलब्ध असेल. मात्र नवीन नियम आणणे किंवा निवृत्ती वय वाढवण्याची किंवा कमी करण्याची सरकारची कोणतीही योजना नाही, असे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. नियम कोणते आहेत पहा मित्रांनो. केंद्रीय नागरी सेवानिवृत्ती नियम दोन हजार एकवीस आणि अखिल भारतीय सेवा नियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत कर्मचाऱ्यांना समयपूर्व निवृत्ती घेण्याची मुभा आहे. कर्मचाऱ्यांनी ठराविक सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर किंवा ठराविक वयोमर्यादा गाठल्यानंतर निवृत्तीचा अर्ज करता येतो. कोणत्याही विशेष कारणामुळे निवृत्ती घेण्याची परवानगी दिली जाते. सरकारच्या निर्णयामुळे संभ्रम संपला. मित्रांनो, केंद्र सरकारच्या या स्पष्ट उत्तरामुळे निवृत्ती वयासंदर्भातील सर्व संभ्रम संपुष्टात आले आहेत. कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात सध्या कोणताही बदल होणार नाही. पूर्वीचे नियमच कायम राहतील. सरकारने भविष्यकालीन धोरणाबाबत कोणताही नवीन निर्णय घेतलेला नाही, आता स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.